प्रभाग 2च्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं सकाळी 9 वाजेपासून या प्रभागात फिरत आहोत. प्रभाग 2मध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन्ही उमेदवार जे आहेत त्या वार्डाचे सदस्य म्हणून सौ रीताताई महेश पापडे आणि आशिष ज्ञानेश्वर डंबारे हे दोन उमेदवारासोबत या शहराच्या अध्यक्षा म्हणून सौ विद्याताई सचिन आत्राम या अध्यक्षाचे उमेदवार आहे. तिन्ही उमेदवारांना अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. या प्रभागातील जनतेचा या तिन्ही उमेदवारांना आशीर्वाद आहे. सकाळी 9, 9:30 वाजल्यापासून जवळपास 150-200 महिला कार्यकर्ते, भाजपचे प्रमुख पदाधिकारी या तिन्ही उमेदवाराच्या प्रचारासाठी या प्रभाग 2मध्ये जनतेच्या आशीर्वादासाठी येत आहे. खरं तर या प्रभागात अनेक काम असेल, रस्ते असेल, रस्त्याची संपूर्ण कामं केलं आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला आहे. थोडंफार पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तो निश्चितपणे मागच्या 3 वर्षा प्रशासन असल्यामुळे थोडं अडचण असेल, पण आता महिन्याभरात तो सुद्धा एक दिवस आड तरी पाणी येईल अशी व्यवस्था करू. परंतु या शहराला पिण्याचं शुद्ध पाणी 24/7 रोज नळ 7 दिवस डेली 24 तास पाणी उपलब्ध करण्याचा आम्ही शब्द दिला होता, ते सुद्धा प्रत्यक्षात काम सुरू आहे. अमृत योजनेच्या माध्यमातून 140 कोटीचा निधी आदरणीय फडणवीस साहेबांनी दिला आहे. या प्रभागातील रस्ते असेल, उद्यान असेल, पिण्याचा प्रश्न असो, वॉटर ATM असेल, अनेक कामं केले आहे. विविध नाले असेल, तर या शहराचा अनेक कामं मी या विधानसभेचा आमदार असताना अतिशय सुंदर रीतीने केलं आहे. हे शहर खरं तर या शहराचा इतिहास आहे. निश्चितपणे पूर्वीचं असलेलं शहर आणि आजचं शहर हे बदललेलं स्वरूप आपण ट्रान्सपोर्टिंग पाहतो, जे बदललेलं स्वरूप निश्चितपणे आशादायक चित्र आहे. आणि खरं तर भाजपाला या शहरात वणी शहरात संपूर्ण अध्यक्षासह संपूर्ण 29 वार्ड क्षेत्रांना अतिशय प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. मला आत्मविश्वास आहे. प्रभाग 2 मधचे दोन्ही सदस्य मला आशिष डंबर असो, रीताताई पापड असो आणि यासोबत या शहराच्या अध्यक्षा सौ विद्याताई आत्राम असो, यांना प्रचंड प्रमाणात लीड भेटणार आहे. आणि वणी शहराचा इतिहास निश्चितपणे 2016ची पुनरावृत्ती होऊन या शहराचा विकास, कारण ती सत्ता भाजपच्या हाती आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, त्यांनी जो शब्द दिला मागच्या दोन ते शब्द पूर्ण होत आहे. म्हणून सत्तेच्या माध्यमातून या वणीच्या नगरपरिषदेला फार मोठा निधी देऊन आपण या शहराचा डेव्हलपमेंट करणार आहोत. मनात इच्छा खूप आहे. खरं तर रस्ते, पिण्याचे पाणी हे तर आहेच, त्याशिवाय शैक्षणिक क्षेत्र असो, उद्यान असो, आरोग्य असो, या सर्व क्षेत्रात वणीचा इतिहासात जे झाले नाही तेवढे काम आम्ही केले आहे आणि भविष्यात करणार आहे. जे जनतेचा आमच्यावर विश्वास आहे, म्हणून अति मी नम्रतेने सांगतो या वणीकरांना, वणीतील जनतेला भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहे, ज्या ज्या प्रभाग असेल, प्रभागातल्या दोन्ही उमेदवार, प्रभाग 14मध्ये 3 उमेदवार आहे, त्याशिवाय शहराचा नगराध्यक्ष म्हणून विद्याताई सचिन आत्राम या सर्वांना भारतीय जनता पार्टीचं निशाणी कमळ या चिन्हावर बटन दाबून वणीत जनतेने सहकार्य करावं असं नम्र आवाहन करतो. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
नमस्कार, मी विद्या सचिन आत्राम. वणी शहरात जी नगर परिषदेची निवडणूक होत आहे, त्या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष या पदाची उमेदवार आहे. तर माझी सर्व जनतेला विनंती आहे की आमचे जे भारतीय जनता पार्टीचे जे अधिकृत उमेदवार आहे, 29 उमेदवार आणि मी नगराध्यक्ष, या सर्वांना भरघोष मतदान करून तुम्ही सर्वांनी निवडून आणावं आणि उर्वरित कार्य करण्याची संधी आम्हाला द्यावी, भारतीय जनता पार्टीला द्यावी, साहेबांना द्यावी. सर्वांना अशी विनंती करते मी की तुम्ही आम्हाला कार्य करण्याची संधी द्या आणि आम्हाला खूप खूप मतांनी, प्रचंड मतांनी आम्हाला विजयी करा, अशी मी सर्व जनतेला विनंती करते.
प्रीता महेश पहापडे, प्रभाग क्रमांक 2 अ. आमचे लाडके नेते आदरणीय संजीवरेड्डी बोदकुरवारजी यांच्या नेतृत्वात मी निवडणूक लढवित आहे. आमचा पक्ष भाजप कमळला बहुमताने जनतेने आशीर्वाद द्यावा अशी मी विनंती करते.
नगर परिषदच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. त्यासाठी प्रभाग क्रमांक 2मधून आशिष डंबारे आणि रीताताई पहापडे आणि नगराध्यक्षासाठी विद्याताई आत्राम ह्या उमेदवार आहेत. जनतेला एवढंच आव्हान आहे की आजपर्यंतच्या काळामध्ये आमदार साहेब, जेव्हा आमदार साहेब होते संजीवरेड्डीजी बोदकुरवार यांनी रोड, नाल्या, सुसज्ज अशी वणी सिटी सौंदर्यकरण बनवण्यात त्यांचे खूप मोठे योगदान आहे. त्यासाठी आपल्याला जनतेला हा विचार करायला पाहिजे की सर्वांनी नगराध्यक्षासाठी विद्याताई आत्राम, नगर आणि दोन्ही दोन्ही वार्ड मेंबर प्रभाग आशिष डंबारे आणि रीताताई पहापडे यांना बहुमताने निवडून आणावे अशी जनतेला मी आवाहन करते.
भारतीय जनता पार्टीचा एकच ध्यास, एकच ध्यास, भारतीय जनता पार्टीचा.